माझ्या गाडीची काच फोडली आहे, माझ्या गाडीची चावी काढली आहे, माझ्या ड्रायव्हरला मारलाय. हा, आणि मी गावातला आणि मी ते सगळ्यांना ओळखतो. सगळे राजहंस रिसॉर्ट मध्ये पॅसेंजर आणतात, मारतात, मारामारी करतात, लोकांना मारतात आणि आम्हाला पण मारतात. गाव
तिकडे जे पेट्रोलियम करायला पोलीस होते त्या तुमच्या इन्स्पेक्टरची त्यांनी कॉलर कॉलर धरली.
कॉलर धरली
त्याचं फुटेज नसेल पण माझ्या मिस्टरनी ते स्वतः बघितलं आणि सांगितलं.
सिव्हिल ड्रेसवर होती की ड्रेसवर होती?
ते ड्रेसमध्ये होते. तर ते इन्स्पेक्टर बोलतात की त्याचं तुम्ही बोलायचं नाही मॅडम, तो जेव्हा सांगेल तेव्हा आम्ही बघणार.
मी अं, रा- संध्याकाळी पिऊन येणारी माणसं जी होती ना, ती माझ्या स्वतःच्या वाडीमध्ये भांडण करत होती. त्यासाठी मी माझ्या शेतामध्ये व्हिडिओ केला तर मला येऊन मारहाण केलेली त्यांनी.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे वटार नाक्यावरती. माझ्यासोबत विजय रामचंद्र नाईक रामचंद्र नाईक आहेत. त्यांना काल मारहाण झालेली आहे. गेल्या वर्षीच आपण सेव्हन सी रिसॉर्टची एक बातमी दाखवली होती आणि त्या बातमीनंतर Vasai Virar शहराचं वातावरणच बदलून गेलं होतं. खरं तर नवापूर रोडवरती अनेक अनधिकृत रिसॉर्ट आहेत. या रिसॉर्टमध्ये आपण जर पाहिलं तर अंधाधुंदी पद्धतीने कारभार चालतो. पोलिसांचा या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष आहे. रा, राजा राजहंस रिसॉर्टच्या पार्किंगवरून झालेला वाद आहे आणि त्या वादातून कुठेतरी विजय नाईक यांना मारहाण झालेली आहे. सुरुवातीला जो ड्रायव्हर आहे त्याला मी विचारतो नेमका तिथे काय प्रकार झालेला आहे, काय झालं होतं तिथे?
तो आउटसाईडहून आलेला पहिला ना, गाडी समोरच येऊन थांबला.
हम्म. हम्म.
थांबला आणि मी मग थांबला, त्याला जाऊ दिलं. त्याचा स्टँड खाली होता गाडीचा, त्याला जाऊ दिला, तो गेला.
हम्म.
तो निघाला तर रिक्षा आला आणि त्याच्या अंगावर गेला.
हम्म.
त्याच्या अंगावर गेला, मागून गाडी आलेली आणि तो ओरडला. त्याला बघितलं तर तो त्याच्याकडे नाही गेला, तो ओरडला तर माझ्या अंगावर जाऊन आला. आरसा फोडला गाडीचा आणि डायरेक्ट गाडीतून माझी कॉलर पकडून मला मा- मारहाण केला. तर मी त्याला थोडा धक्का दिला, तर तो माझ्या बाजूला झाला ना, तर आला आणि गाडीची चावी काढली, मग खाली जाऊन मला मारायला लागला.
हम्म. कोण होता तो, त्याचं नाव वगैरे माहिती आहे?
त्याचं नाव वगैरे मला माहित नाही, मी त्याला ओळखत नाही.
दिलीप दिलीप चव्हाण, दिलीप चव्हाण,
दिलीप चव्हाण.
हा.
मग त्या त्याच राजहंस रिसॉर्ट मध्येच काम करत
दिलीप चव्हाण. हो हो, तिकडे रिक्षा बिक्षा माणसं बिणसं आणतो.
हा, तिथेच काम करतात. हो, आणि तिथे येऊन मला मारलं वगैरे.
कित्येक वर्षापासून आम्ही त्याला ओळखतो.
मग नंतर
मग तुम्ही तुम्ही नंतर गेलात सोडवा.
हो, मला यांनी फोन केला की बोलतो गाडीची चावी काढली आहे, कोणतर बेवडा आलाय बोलतो, कारण गाडीची चावी काढली आहे बोलतो, तुम्ही लवकर या, आणि मला मारलाय बोलतो.
हम्म.
मी आणि माझा आमच्या बा- शेजारी संतोष नाईक, आम्ही दोघं तिकडे गेले. गेले तोपर्यंत बस थोडी पुढे आलेली.
हम्म.
बस पुढे आलेली, मी गेलो, माझ्या बसच्या समोर मी गाडी लावली. आता माझी स्वतःची गाडी आहे, माझ्या ड्रायव्हरला मारलाय, गाडीची चावी काढली आहे, साईड मिरर फोडलाय. आणि मी गे- गेल्यानंतर तिकडे सांगितलं कोणी मारलं, तर हा मला बोलला की तो, मी त्याच्या पुढे जाणार नाही, तर त्यांनी मला मारायला सुरुवात केली. सहा सहा सात सात जण मला मारायला, म्हणजे मी गुंड आहे, मी गुंड आहे.
दोन्ही हात
मी माझ्या गाडीची माझ्या गाडीची काच फोडली आहे, माझ्या गाडीची चावी काढली आहे, माझ्या ड्रायव्हरला मारलाय. हा, आणि मी गावातला, आणि मी ते सगळ्यांना ओळखतो. सगळे राजहंस रिसॉर्टमध्ये पॅसेंजर आणतात, मारतात, मारामारी करतात, लोकांना मारतात आणि आम्हाला पण मारतात, गावकऱ्यांना पण मारतात. यांची दादागिरी का राजहंस रिसॉर्टवाल्याची? हा, आणि आम्ही खपून घेणार का? आम्ही पण गावातले आहेत.
पोलिसांनी काय भूमिका घेतली याच्यावर?
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलं की पोलीस सांगतात, बोलतो ते राजहंस रिसॉर्टमध्ये झालेलं नाहीये बोलतो, बरं रस्त्यावर झालेलं आहे बोलतो. पण माणसं राजहंस रिसॉर्टची आहेत ना. आज मी पाच वर्षापासून त्यांना ओळखतोय, मी डोळे फोड करून ते पण मला ना ओळखतात आहे का? मी त्यांना ओळखतोय, ते राजहंस रिसॉर्टमध्ये जातात. आज तुम्ही एक काम करा, दोन चार महिन्या वर्षापासून ते त्यांचे सीसीटीव्ही फुटेज बघा राजहंस रिसॉर्टचे, ते माणसं तिकडे येतात की नाही ते बघा तुम्ही, कळलं का? तिकडे काम करतात की नाही ते बघा. हा, मी डेपोला त्यांना बघतो, डेपोचं डेपोमध्ये चला, राजहंस रिसॉर्टची कुठून बस भरतात, तिकडे ते माणसं असतात की नाही ते बघा. राजहंस रिसॉर्टवाला असं बोलतो की ते आमची माणसं नाही आहेत. कशी माणसं नाही आहेत?
मग तिथे तुम्ही एकशे बाराला वगैरे कॉल नाही केला?
काय करणार कॉल? सहा सहा सात सात जाऊन मारायला, हा, हात पकडून मारायला, हात पायाने मारायला.
हात हात आणि पाय.
आम्ही काय कॉल कॉल करायला ना, मला बोलायला पण जास्त नाही दिला. मी फक्त एवढंच बोललो की राजहंस, त्यानंतर मला मारल्यानंतर मी असं बोललो की नवापूर नाक्यावर तुम्ही आम्हाला मारता, तर वटार गावातून राजहंसवाले कसे जातात ते मी बघतो. तर त्या लोकांनी सहा जण मला मारायला लागले. मग हे ते राजहंस रिसॉर्टचं कशात त्यांना लागलं? एवढं लागायला पाहिजे ना ना ते कशाला लागलं त्यांना? मग ते तुमच्या रिसॉर्टचे नाही आहेत ना.
आता तुमची काय भूमिका आहे?
आमची काय भूमिका? आम्हाला मारलाय, आम्ही एफ आर दिलेला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमच्या गावातून आम्ही राजहंस रिसॉर्टवाल्याच्या गाड्या जाऊन देणार नाहीये, कळलं का? आम्ही गावकरी पण सगळे एकत्र होणार आहे. हा, आम्हाला मारतात. आम्ही मी असं बोललो की राजहंस रिसॉर्टवाले आमच्या गावातून जाऊन देणार नाही, तर सहा सहा जण मला मारायला लागले का? ते राजहंस रिसॉर्ट त्यांना कशाला लागलं मग? ते त्यांची माणसं नव्हती ना का? हा, आमचं एवढंच म्हणणं, आम्ही वरपर्यंत जाणार. आम्हाला एवढं सांगायचं आहे की जे रिसॉर्ट अधिकृत आहे, राजहंस रिसॉर्ट आहे की नाही अधिकृत, ते त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी मुख्यमंत्री साहेबाला निवेदन देणार, मी आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार सावरा साहेबाला निमंत्रण देणार, आमदाराला निमंत्रण देणार की सांगणार आहे हे काय झालं. मला गावकऱ्यांना तुम्ही लाता ठोशानी मारतात, तुम्ही तुम्हाला शोभलं का तुम्हाला हे? हा हा, असे गुंड पाळत आणि
आणि असे गुंड पाळले, हे गुंड
गुंड पाहिजे
सांग, आणि महत्वाचं म्हणजे
पाळलेले आहेत. ते आहेत कसे, त्यांची भूमिका काय, त्यांची हाईट किती आहे, ते नशा करतात आणि असे सर्वसामान्यांना मारतात. एक दीड वर्षापूर्वी ह्या राकेश नाईक ह्याला सुद्धा मारलेलं होतं.
तुम्हाला पण मारलं होतं, तुमची बातमी पण
हो,
हा हा.
कदाचित मी केली होती. हो.
केले केले रिपोर्ट तुम्ही.
त्यावेळेला काय प्रकार घडला होता?
त्या आमच्या रस्त्यावरून झालेलं, कारण काही अं, रा- संध्याकाळी पिऊन येणारी माणसं जी होती ना, ती माझ्या स्वतःच्या वाडीमध्ये भांडण करत होती.
हो,
त्यासाठी मी माझ्या शेतामध्ये व्हिडिओ केला तर मला येऊन मारहाण केलेली तेव्हा.
म्हणजे आपण जर पाहिलं तर कुठेतरी रिसॉर्ट, सरळ भाषेत जर सांगितलं तर रिसॉर्टवाल्यांची ही दादागिरी आहे.
आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना.
ताई, पोलिसात जेव्हा तुम्ही तक्रार केली, पोलिसांची काय भूमिका होती तिथे?
आम्ही तिथे गेलो आणि मी फक्त एवढंच सांगितलं की तिकडे जे पेट्रोलियम करायला पोलीस होते त्या तुमच्या इन्स्पेक्टरची त्यांनी कॉलर धरली कॉलर धरली.
कॉलर धरली,
त्याचं फुटेज नसेल पण माझ्या मिस्टरांनी ते स्वतः बघितलं आणि सांगितलं.
ते सिव्हिल ड्रेसवर होती की ड्रेसवर होती?
ते ड्रेसमध्ये होते. तर ते इन्स्पेक्टर बोलतात की त्याचं तुम्ही बोलायचं नाही मॅडम, तो जेव्हा सांगेल तेव्हा आम्ही बघणार. तर मी सांगितलं ठीक आहे, पण आम्ही जे डोळ्यांनी बघितलंय आणि जे तुम्हाला सांगतोय तुम्ही त्याच्यात नोंद करा ना, त्याची एफ आर आय मध्ये नोंद करा की आम्ही हे स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे.
बरोबर.
जर इन्स्पेक्टरला जर कॉलर धरत असतील आणि मारत असतील तर आम्ही सर्वसामान्य माणसांनी कोणाकडे न्याय मागायचा? आणि आमच्या घरात घुसून सुद्धा हे आम्हाला मारतील, नाहीतर आमच्या घराची सगळ्याची जबाबदारी त्यांना द्या आणि आम्ही हे वटार सोडून जातो, एवढं आम्हाला करायला लागेल. उद्या आमची मुलं बाळ आहेत, उद्या आमचे सगळे आहेत, ते कसं काय आम्ही त्यांना करणार? आज आम्हाला सोडत नाही, उद्या त्यांना सोडतील का हे लोक? ही दहशत कशासाठी करायची आहे? पण तुम्ही गुंड आहेत, मवाली आहेत, तुम्ही तुमचा धंदा करा, आम्ही आमचा करतोय. आम्ही तुमच्याकडे काय मागायला आलाय? तुम्ही आमच्यासाठी काय केलंय? वटार गावासाठी काय केलंय की तुम्हाला एवढा मानपान द्यायला पाहिजे? कशाला द्यायचं अशा माणसांना मानपान?
आणि आम्हाला जे मारहाण केलेलं आहे त्याची सीसीटीव्ही फुटेज पण आमच्याकडे आहे आणि ती मीडियाने सगळ्याला दाखवावी की कशी गुंडाला कसं मारतात, एखाद्या कुत्र्याला मारतात.
आहे.
आपण कुत्र्याला हाडी केल्यानंतर दगड मारतो, पण तसं पण नाही मारलं, त्याच्यापेक्षा बेकार मारलं आम्हाला. का आम्ही गावातले असून का? हा, आणि राजांचं नाव सांगितल्यानंतर त्यांना जुमलं कशाला? ते सहा सहा जण कशाला मारायला लागले? पोलीस सांगतात की राजांचं काय लेणं देणं नाहीये, ते रस्त्यावर झाल्यात.
ते ना राजहंसचे नव्हते,
कळलं का? मग राजांचं नाव घेतलं तेव्हा त्यांना कशाला जुमलं ते?
त्यांना एवढा राग कशाला आला त्यांना?
बरोबर आहे ना? त्यांना कशाला जुमलं तेव्हा मला सहा सहा जण मारायला लागले. हं?
आपण जर पाहिलं तर गेल्या काही महिन्यांपूर्वीच सेव्हन सी रिसॉर्टचं प्रकरण काय होतंय आपण पाहिलं. त्यानंतर वसई विरारचं राजकारणच बदलून गेलं. असं असताना कुठेतरी जे रिसॉर्टवाले आहेत ते अगोदरच अनधिकृतपणे रिसॉर्ट चालवतात, ही गोष्ट त्यांच्याही लक्षात असणं गरजेचे आहे. एक तर आपण व्यवसाय करतो, आपण कुठेतरी डोक्यावरती बर्फाची लादी ठेवून काम केली पाहिजे, परंतु या उलट आपण जर पाहिलं तर रिसॉर्टचे काही जी लोक आहेत ती दादागिरी करतात. नाईक कुटुंबांवरती आता जी मारहाण झालेली आहे, वटारमध्ये पण गेल्या काही वर्षांपूर्वी आपण एक बातमी दाखवली होती की शनिवार रविवारी कशा प्रकारे रिसॉर्टमध्ये अनधिकृतपणे गर्दी केली जाते, सगळे नियम ढाब्यावरती बसून त्या ठिकाणी मद्यपान केलं जातं आणि पोलिसांच्या वरती हात उचलल्याच्या नंतर देखील पोलीस जर गप्प असतील तर याचा अर्थ टेबला खालून कुठेतरी पैसे मिळतात की काय, पोलिसांना जर हे रिसॉर्टवाले मारत असतील आणि पोलीस जर त्यांची बाजू घेत असतील तर याचा अर्थ काय काढायचा? पोलिसांवरती कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतात. त्यात एक महिला सांगते की माझ्या समोर एका पोलिसाला मारलंय आणि जेव्हा पोलिसांना ते सांगतात तर पोलीस असं सांगतात की ज्याला मारलंय, ज्या कॉन्स्टेबलला मारलंय त्यांनी जबानी दिली तर त्याची कारवाई करू. याचा अर्थ नेमका काय काढायचा? राज्याच्या गृहमंत्र्यांनी खुद्द या प्रकरणात लक्ष घातलं पाहिजे आणि जे रिसॉर्ट चालवतात त्यांना माझं निवेदन आहे की आपण व्यवसाय करताय तर व्यवसाय करताना तुम्ही व्यापारी आहेत हे विसरू नये. Top ten Maharashtra news, Vasai Virar.